नमस्कार, आपण पाहतात न्यूज लोकमन. आपल्यासोबत आहेत वर्षाताई दहिफळे. आपण जाणून घेऊया परळी मतदारसंघातील, प्रामुख्याने परळीतील काय परिस्थिती आहे अ, विधानसभेबाबत. आपल्यासोबत आहेत वर्षा दहिफळे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगता, एकूण परिस्थिती काय आहे परळीची?
अ, सध्या तर महायुती अ, चे अधिक अ, उमेदवार माननीय धनंजय मुंडे साहेब यांचा सर्वोत्तरी अ, विकास होईल. आपल्या परळीमध्ये फक्त आणि धनंजय मुंडे साहेबांचेच कामं झालेले आहे. लहानांपासून थोरांपर्यंत जे काही केलेलं आहे ते आमच्या धनुभाऊंनीच केलेलं आहे. मा परळीतून अम, माझी लाडकी बहीण योजनेच्या महिलांचे जास्तीत जास्त फॉर्म फक्त आणि फक्त धनंजय मुंडे साहेबांनी भरून घेतले. साहेबांनी परळी अ, परळी शहरातून सर्वोत्तरी फॉर्म भरून देण्याची अ, पण कामगिरी केलेली आहे. आणि आपल्या अम, लाडक्या बहिणीतून जे काही महिलांना दीड हजार मासिक अ, दिलेले आहेत त्याच्यातून पण अ, महिलांनी आप अ, आपापले उद्योग निर्मिती सुरू केलेली आहे. लघु उद्योग छोटे छोटे का होईना पण महिलांना आपल्या अ, कष्टाचं काहीतरी मिळत आहे आणि त्यामध्ये महिला खूप सुखी आहेत. आणि मला असं वाटते की साहेबांचे अ, काम सगळ्यात चांगले आहे. आज साहेबांचे एक ना एक प्रत्येक घरामध्ये कोणी आजारी असो त्याला फक्त आपल्या साहेबांची आठवण येते. आज कोविड काळ गेला त्याच्यामध्ये पण साहेबांनी सगळ्यांना मदत केलेली आहे. पाण्यापासून सर्व गोष्टींची सोयी सुविधा ही फक्त आणि फक्त धनंजय मुंडे साहेबांनी केली. आज समोरचा उमेदवार कोण आहे हा आम्हाला माहिती नाहीये. तो उमेदवाराचे नाव तर आम्हाला आज नवीन झालेले आहे, पण आजपर्यंत त्या उमेदवारचा चेहरा माहिती नाही, त्याचं गाव माहिती नाही, कोणीच नाही. आम्हाला फक्त आणि फक्त आमचे धनुभाऊच माहिती आहेत.
महिलांना आमच्या न्यूज लोकमनच्या चॅनलच्या माध्यमातून काय सांगणार आहात?
मला महिलांना फक्त एवढंच सांगायचं आहे की आपल्याला जर आपली प्रगती व्हायची असेल तर आपल्याला फक्त आणि आपल्या धनुभाऊंनाच म- अं, निवडून आणायचे आहे. परळीचा लेख अनुक्रमांक एक, आप आपण सर्वांनी मिळून एक नंबरचे घड्याळीचे बटन दाबून सहकार्य करावे ही सर्व जनतेशी माझी विनंती आहे.
सर, माझं उमाकांत विठ्ठलराव दहीफळे.
उद्या विधानसभा आहे, म्हणजे वीस तारखेला मतदान आहे, काय सांगता?
मी सर्व जनतेला फक्त एवढंच आवाहन करू शकतो की येणाऱ्या वीस तारखेला धनंजयजी मुंडे साहेबांना अनुक्रमांक त्यांचा एक आहे, त्या अनुक्रमा क्रम क्रमांकासमोरील बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मताने आणि परळी शहरामधून जास्तीत जास्त लीड देऊन निवडून द्यावे, एवढंच मी आवाहन करतो सर्व मतदार बंधूंना.
काय आपलं?
मी अमित केंद्रे, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष, परळी वैजनाथ.
येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, परळी विधानसभेचं आमदार आपण निवडणार आहोत.
हो.
समोर राजेसाहेब देशमुख आणि धनंजयजी मुंडे आहेत, काय सांगता?
ह्यामध्ये कसं आहे माहिती आहे का सर, आता आम्ही <clears throat> या एका छोट्याशा प्रभागामध्ये राहतो. ह्या प्रभागामध्ये अं, सगळे मोलमजुरी करून खाणारे लोक आहेत. ह्या ठिकाणी आम्ही साहेबाच्या माध्यमातून जवळपास ह्या ठिकाणी जवळजवळ एक चाळीस ते पंचेचाळीस आम्ही एक घरकुल मंजूर करून दिलेली आहे. त्या त्या विषयामधून आम्ही सगळ्या म्हणजे जोर गोरगरीब लोक आहेत त्यांना आम्ही ह्या माध्यमातून साहेबांचा विकास किंवा साहेबांचे काम करण्याची पद्धत ही आम्ही लोकांना दाखवलेली आहे. त्या अनु- अनुषंगानं येणाऱ्या वीस तारखेला कोणतीही जनता न चुकता हे एक नंबरचं बटन दाबून साहेबाला विजयी करतील.
नमस्कार.
काय नाव आपलं?
महेश फड.
वीस तारखेला मतदान आहे, काय सांगता?
काहीच नाही, फक्त डी एम साहेब.
डीएमच का?
Only D M.
कशामुळे?
साहेब प्रत्येक युवकाच्या हृदयात आहेत आणि साहेबाचं काम एकदम नंबर एक आहे.
त्याच्यामुळं तुमच्या मनातले आमदार कोण?
हा. एकच धनंजय मुंडे साहेब.